नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी भाऊ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव कालवड बाजारामध्ये. तर आजचा व्हिडिओ एकदम चांगला होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
मी खंडाकडे.
नमस्कार भाऊ, काय सांगितले बरीची?
सांगायला दोन्ही तीस हजार रुपये.
सांगायला तीस हजार आहे का द्यायला?
द्यायला देऊ पंचवीस पर्यंत देऊ, गिऱ्हाईक आलं कमी जादा करू.
कमी जास्त होतील का? साधारण किती महिन्याची आहे बरं?
हे आठ महिन्याचा आणि सात महिन्याचा आहे.
आठ महिन्याचं सात महिन्याचे आहे का? पाहू शकता मित्रांनो, ओढून दाखवा बरं, तिकडे वाढा जरा, समोर वाढा, समोर वाढा, समोर इकडे वाढा. पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे बच्चे आहे. पंधरा हजाराचा भाव बोलते ते, पण समोर आल्यानंतर कमी जास्त होईल. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
ब्याण्णव झिरो नऊ पाचशे पाचशे एकोणऐंशी.
ब्याण्णव झिरो नऊ पाचशे पाचशे एकोणऐंशी. चला मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. काय सांगितलं बरं याचे? सांगायला बत्तीस हजार आहे का? आदत आहे का? आदत बच्चे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. साधारण किती महिन्याचा असेल बरं? अकरा महिन्याचा वासरू आहे का? पाहू शकता मित्रांनो, अकरा महिन्याचा वासरू आहे. काय फायनल किती होतील बरं? फायनल किती होतील?
करू कमी जादा, पंचवीस पर्यंत देऊन टाक.
पंचवीसपर्यंत होऊन जातील का? पाहू पाहू शकता मित्रांनो, पंचवीसपर्यंत फायनल बोलते ते. या ठिकाणी त्यांची दावण असते मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. नमस्कार भैया, तो आज किती आणलेले? एक तीस हजार का? किती आणलेले आपण? तेरा आणलेले आहेत का? पण कुठालचे प्रॉपर? वाळकीचे आहे का? पाहू शकता मित्रांनो, वाळकीचे येते, पंचवीस हजार रुपयांनी भाव बोलते येते. साधारण किती महिन्याचे असतील बरं? आठ आठ नऊ नऊ महिन्याचे वासरे आहे का? काय घ्याय द्यायचे बोला ना. हां, किती? पाहू शकता मित्रांनो, हजार सांगायला बोलते ते, पण थोडेफार कमी जास्त होईल व्यवहाराला बसल्यावर. एकदम चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर इथं लोणी मार्केट, घोडेगाव मार्केटला येऊन तुम्ही खरेदी करू. नमस्कार काका, काय सांगितलं बरं यांचे?
हो, नमस्ते. भाऊ यांचे सांगायला सत्तर आहे.
काय सांगितले? सांगायला सत्तर हजार आहे का? आणि द्यायला
हा, घ्यायला होते ना कमी जादा.
सांगा ना, फायनल सांगा.
फायनल साठला देऊन टाकू.
साठपर्यंत का?
हा, फायनल.
तीसचा भाव.
प्युअर जाती गोतीचे एच एफ चे वास.
प्युअर जाती गोतीचे मित्रांनो, प्युअर एच एफचे. साधारण किती महिन्याचे बरं?
हा, दहा दहा अकरा अकरा महिन्याचे.
दहा दहा अकरा अकरा महिन्याचे आहे का?
हा.
दाताला आदत, दाताला आदत आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही.
हा.
आज किती आणले होते आपण? किती आणले होते आज?
आज तीस पस्तीस कारवडी.
तीस पस्तीस होते का?
हा.
मग किती राहिल्या?
हा, या पा- पंचवीस एक आहेत.
किती राहिल्या? पंचवीसशे काय आहेत का? पाहू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर काकांच्या दावणीवर तुम्ही येऊन खरेदी करू शकता.
जाती गोतीचे एक नंबर वास.
एकदम जातीगोतीचे वासरे आहे मित्रांनो.